शशिकांत शिंदे.
आता काय सांगायचं आपण?
काय वाटतं, कोरेगावचा विकास झाला का?
आपण काय नाही सांगू शकत.
काय नाही सांगू शकत. तुम्ही काय सांगाल, युवक आहे तुम्ही, कोरेगावचा विकास झाला का, काय वाटतंय?
झालाय.
झाला. काय सांगाल, कोरेगावचा विकास झाला का?
भरपूर झाला, मोठ्या प्रमाणात झाला.
कोण पाहिजे, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले?
उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले का? उदयनराजे भोसलेच का?
तसं काय सांगू शकत नाही, पण उदयनराजेच पाहिजे.
उदयनराजे पाहिजे. राजे म्हणून.
राजे.
Okay okay. दादा, काय वाटतं तुला, या सातारा मतदारसंघात तू लहान आहेस, काय वाटतं तुला, कोरेगावचा विकास झाला का?
झाला.
काय झाला?
काय दिसतंय तेवढे झाले.
ओके, दिसतंय तेवढं झालं. पॉज करा, पॉज करा, पॉज करा. काय वाटतं, कोरेगावचा विकास झाला का?
झाला, चाललाय.
कोण, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले?
तसं काय सांगायचं?
हा?
तसं काय सांगायचं आता?
तसं काय सांगायचं? बरं, कोरेगावचा अजून विकास काय केला पाहिजे, येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं तुम्हाला?
येणार खासदार काय काम करणारच असावा.
काम करणार. बाबा, तुम्हाला काय वाटतं, येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं?
काय जे राहिलेली काम आहेत ती कामं व्हावी ती लोकांची पूर्ण, जेवढे मतदारसंघात आहेत ना तेवढे कामं जिथे कुठे राहिले असेल ती व्हावी. ती पाण्याची आता ही दुष्काळाच्या ह्याच्यात पाण्याची सोय झाली पाहिजे कायमची. हे आमचं हा, कायमस्वरूपी आता हे पाणी दुष्काळ पडतोय, जी काय कामं राहिली असेल ती करावीत, हीच आमची.
पाण्याची कामं राहिले ते करायचं. Okay okay. काय वाटतं, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले, सातारा लोकसभा मतदारसंघात कुणाचा वर्चस्व आहे?
वर्चस्व उदयनराजेंचंच आहे, पण जे काम करतील त्यांनी यावं.
काम करतील त्यांनी. काय वाटतं, कोरेगावच्या अजून उणिवा काय आहेत?
कोरेगावच्या उणीवा आहेत बरेच, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि किंवा रस्त्याचं काम प्रॉब्लेम, गल्ली बोळातलं.
गल्लीबोळातलं काम राहिलंय. त्याच पद्धतीने अजूनही कोरेगावात विकास कामं राहिलेली आहेत, रखडलेली आहेत. काय वाटतं की येणारा खासदारांना अजून काय काम, कोरेगावचा विकास, सर्वांगीण विकास काय केला पाहिजे?
खासदारांनी आमच्या मराठी आरक्षणासाठी जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे.
मराठी आरक्षणासाठी. कोणातून कोरेगावचा विकास काय झाला आणि खासदार निधी किती पडाला, काय वाटतं तुम्हाला याबाबत?
आज महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून पहिली वेळ कोरेगाव तालुक्याला संधी मिळाली आहे आणि शशिकांत शिंदे उत्तम खासदारकी झाल्यानंतर काम करतील असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
शशिकांत शिंदे की उदयनराजे भोसले?
आणि शशिकांत शिंदे साहेब.
तुम्हाला काय वाटतं, शशिकांत शिंदे की उदयनराजे भोसले?
शशिकांत शिंदे.
का शशिकांत शिंदेच का हवेत तुम्हाला?
माणूस म्हणून एक चांगला माणूस आहे, कर्तृत्ववान माणूस म्हणून चांगला वाटतो.
उदयनराजे काय वाटतात, उदयनराजे का नको तुम्हाला, काय त्याच्या मागचं कारण?
राजे म्हणून चांगले आहेत, पण त्यांच्या जवळची माणसं फार नालायक आहेत.
काका, काय सांगाल तुम्ही? थोडक्यात व्यावसायिक आहे, व्यावसायिक दृष्टिकोनात आपण बोलू, काय वाटतं तुम्हाला येणारा खासदार कसा असावा या मतदारसंघातील?
खासदार माणसांना वेळ देणारा असावा, काम करणारा असावा, सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांना न्याय देणारा असावा. त्यांचं कामकाज चांगलं दिसलं हो, माणसांनी त्यांना चांगलं म्हणावं. राजे म्हणून एक नंबरच माणूस आहे, काही अडचण नाही.
थोडक्यात उदयनराजे भोसले एक नंबर माणूस आहे असं म्हणताय तुम्ही?
छान आहे, काही अडचणच नाही.
कोरेगावचा विकास काय झाला, काय वाटतं तुम्हाला आणि काय केलं पाहिजे अजून कोरेगावमध्ये?
काही इंडस्ट्रीज वगैरे चालू झालेल्या पाहिजेत, माणसांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सर्वसामान्य जे शिकलेली माणसं आहेत, म्हणजे थोडक्यात जे काही बेरोजगार आहेत तरुण, त्यांच्यासाठी काहीतरी खासदारांनी केलं पाहिजे. कोणी निवडून कोणी येऊ द्यात, काय अडचण नाही, पण त्यांनी काम चांगलं केलं पाहिजे.
बेरोजगारांसाठी काम चांगलं केलं पाहिजे असं यांनी या व्यावसायिक धारकांनी सांगितलं. अजूनही आपल्याबरोबर काही नागरिक आहेत तिथं, त्यांचं आपण मत जाणून घेऊ. काका, काय सांगाल, येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं तुम्हाला? नाही बोलत नाहीत, ठीक आहे. येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं तुम्हाला?
नाही,
आणखी लोकांची कामं करणार,
लोकांची कामं करणार असावा. बाकी
लोकांची कामं करणारा असावा. काय वाटतं कोरेगावच्या अजून उणीवा काय आहेत, कोरेगावमध्ये विकास काय झाला पाहिजे, काय वाटतं?
विकास चालू आहे, विकास कामं चालू आहेत.
चालू आहे. काय सांगाल, कोरेगावचा विकास झाला का आणि येणारा खासदार कसा असावा, काय वाटतंय?
काय नाही, समाजाचे प्रश्न सोडवणार असावा, लोकांची कामं करणार असावा.
समाजाचे प्रश्न सोडवणार. काय वाटतं की कोण वाटतंय तुम्हाला, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले?
दोन्ही पण चांगले.
दोन्ही पण चांगले. पण कोरेगावच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेताना आपल्याबरोबर काही व्यावसायिक आहेत, काही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. काय वाटतं, कोरेगावचा विकास झाला का?
नाही नाही, कोरेगावचा विकास झालेला नाही. कोरेगाव तालुक्याचा भकास झालेला आहे. कोरेगाव सातारा जिल्ह्याचा खासदार हा आज जर बघितलं गेलं तर सर्वसामान्याची भावना आहे. शेतकऱ्याचं वाटोळं करण्याचं काम भाजपने केलेलं आहे आणि शेतकरी पूर्ण नुसतनाबूत केलेला आहे. आणि नुसतं करून नाही, ह्या नुसत्या भाजपच्या मोकळा बाजार गप्पा येत्या.
काय वाटतं, कोरेगावचा विकास, सर्वांगीण विकास जो आहे तो कशा पद्धतीने व्हायला पाहिजे आणि येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं?
खासदार हा चांगला असावा, जनतेची सेवा करणारा असावा, जनतेचा मालक नसावा. आज महाराष्ट्रामध्ये जर बघितलं गेलं तर खासदाराची परिस्थिती अशी आहे की एक वर्ष 5 वर्ष निवडणूक लढवायची आणि 50 वर्ष आमाप पैसा कमवायचा. याच्या पलीकडे महाराष्ट्रामध्ये काहीच झालं नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, भाजपचे जे आज मोदीचे शासन आहे हे भ्रष्टाचाराचे जे भ्रष्टाचारी नेते मंडळींना एकत्र घेतं आणि ह्यांना नुसतं घेऊन करत नाही तर त्यांनाच उमेदवारी देतं. अशा भ्रष्ट ह्याला कारभारी असले कारभारी नसावं का माणूस चांगला पाहिजे, काम स्वतः काम करणारा आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचीच पोरं असावी.
काय कॉलेज युवक आहे, तुला काय वाटतं की येणारा खासदार कसा असावा?
युवकांना नोकरीची संधी देणारा तर असावाच नक्कीच.
काय वाटतं, कोरेगावचा सर्वांगीण विकास झाला का आणि खासदार येणाऱ्या खासदारांना काम काय करावं?
येणाऱ्या खासदारांनी युवकांसाठी नोकरीची सोय केलीच पाहिजे. युवकांना नोकऱ्या नसल्यामुळे खूप बेरोजगारी वाढलेली आहे. युवकांना MIDC मध्ये चांगला पगार व कंत्राटी न भरती होता परमनंट भरती व्हावी यासाठी काम केलं पाहिजे आपल्या खासदारांनी.
काय वाटतं, व्यावसायिक म्हणून आहे तुम्ही, काय वाटतं खासदार येणारा कसा असावा?
चांगला असावा.
काय थोडक्यात काय मत कराल की व्यवसाय तुमचा आहे, तुम्ही रोज इथं कष्ट करता, त्यातून पैसे कमवता, काय वाटतं थोडक्यात तुम्हाला कोरेगावमध्ये कसं वाटतं की या कोरेगावमध्ये अजून काय विकास झाला पाहिजे?
कोरेगावमध्ये विकास झाला पाहिजे खरं, पण त्यासाठी नाव न घेता खासदार साहेबांना एकच विनंती आहे, येणारा कोणीही खासदार असावा त्याने फक्त कोरेगाव तालुक्याचा किंवा फक्त सातारा जिल्ह्याचा विचार न करता महाराष्ट्राचा विचार करावा.
महाराष्ट्राचा विचार करावा असं यांनी सांगितलं. आपल्याबरोबर काय अजूनही नागरिक आहेत, काय मत करतायत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला, येणारा खासदार कसा असावा? काय वाटतं, येणारा खासदार कसा असावा?
कामाचा असावा.
कामाचा असावा. कोण? तुम्हाला काय वाटतं, शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले?
काय येईल ते आता 4 तारखेलाच कळेल. आपण काय बोलणार, जनता येणार जो कौल तेच मागणार आपण.
कोरेगावचा विकास झाला का? काय वाटतं, सर्वांगीण विकास कोरेगावचा काय वाटतो, झाला का?
बऱ्यापैकी झालेला आहे.
बऱ्यापैकी झाला.
हो.
आणि येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं तुम्हाला?
काम करणारा असावा.
काम करणार असावा. बाबा, काय सांगाल थोडक्यात, येणारा खासदार कसा असावा? तुम्ही रोज चहा विकून कष्ट करून खाता, थोडक्यात काय वाटतं या तुमच्या कष्टाचं?
काम करणार असावा आणि देशात संरक्षण झालं पाहिजे.
कोरेगावचा सर्वांगीण विकास झाला का? त्याचबरोबर या संपूर्ण सातारा मतदारसंघाचा विकास झाला का?
विकास झालेला आहे, उदयनराजेंनी केलेलं आहे, शिवेंद्र बाबांनी बी केलं आहे, महेश शिंदे साहेबांनी बी केलेलं आहे.
अजून काय वाटतं की तुम्हाला उदयनराजे भोसले यांनी काय करावं कोरेगावसाठी?
कोरेगावसाठी केलेलं आहे त्यांनी, अजून बी करतात ती.
याबाबत.